अजून आम्ही शांत आहोत नाहीतर सेनेच्या सुप्रिया सालुंके तर, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर विधानसभेची निवडणूक काही महिन्यांवर आली असताना कर्जत मतदारसंघातील वातावरण तापू लागले राष्ट्रवादी काँग्रेसकडून वारंवार शिवसेनेचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर टीका होत असताना मात्र आमदार थोरवे हे है शांत आहेत ते आपले कार्य करीत विरोधांकडे दुर्लक्ष करीत असल्याने विरोधक आणि अधिक प्रमाणात काही कारण नसताना टीका करीत असल्याने सेनेच्या रणरागिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खालापूर नगरपंचायतीच्या जा नगरसेविका सुप्रिया सालुंके यांनी विरोधकांचा चांगलाच समाचार घेतला आहे प्रत्येक टीकेला त्यांनी पुराव्यानिशी उत्तर देत विरोधकांचे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत त्यामुळे सेनेमधील कार्यकर्त्यांकडून त्यांचे कौतुक केले जाते घालून देणारा टेबलावर नाचणाऱ्या नाड आहेत का या जे तोंडात येईल ते बघता का उचलली जी लावली टाळू एवढे एवढेच धंदे आहेत का फरारा जबाब मिळेल का कसला करा जवाब आणि महिलांच्या खांद्यावर बंदूक ठेवण्यापेक्षा स्वतः आता बंदूक चालवा ना महिलांना का पुढे करता आणि त्यांनी जी घडवली होती ती क्रांती होती जय महाराष्ट्र आज मला कर्जत खालपूर विधानसभेतील जनतेशी आज बोलायचं त्याच्या आधी तुम्ही बघितलं जसं ह्या ताई म्हणतात की सुधाकर भाऊंकडे दर रविवारी सुट्टीच्या दिवशी पक्षप्रवेश होता तसा आमच्याकडे आमच्या आमदारांकडे लोक सुट्टीत काढून प्रवेश करतात ते पण सुधा भाऊंनी धागा धागा जोडून दोरखंड तयार केले पण आमच्या आमदारांनी माणसं जोडून सेना तयार केली दाखवता लोक यांच्या पक्षात प्रवेश करतात यांच म्हणणं असं आहे की आमच्या आमदारांकडे लोक आमिष दाखवल्यामुळे प्रवेश करतात हे सगळ्यांना माहिती आहे आमच्या आमदार साहेबांनी केलेला विकास त्यांनी घडवून आणलेली प्रगती जे कोणाला जमलं नाही ते त्यांनी करून दाखवलं त्यांचं कर्तृत्व जन दया माया हे पाहून लोक त्यांना स्वतःहून पाठिंबा देतात कुठला आमिष दाखवून नाही अशी गर्दी आमच्या आमदार साहेबांच्या रोजच्या जनता दरबारामध्ये रोजची असते यांची आठवड्यात ती एकदाच असते पक्षप्रवेशासाठी आमच्याकडे रोजची आहे काय टेबला म्हणतायत नाचणाऱ्या लहान आहेत का या काय बोलतात त्यांना आहे का टेबला खालून घेणारा म्हणजे ह्या घेऊन गेले होते का टेबला खालून द्यायला का सुधा भाऊच्या चेल्याच्या पडण्या का चेल्या गेले होते कोण टेबला खालून द्यायला आमच्या आमदारांना टेबलावर नाचणारा अहो सर्वसामान्य माणूस आज मुख्यमंत्री बनला सर्व सामान्य शेतकऱ्यांचा सा मुलगा आज मुख्यमंत्री बनला स्वतः आमदार साहेब एक शेतकऱ्याचा सर्व गरीब कुटुंबातला मुलगा आणि त्यांनी जी घडवली होती ती क्रांती होती त्याचा जल्लोष साजरी केला होता हे विजयी झाले होते क्रांतीत त्याच्यामुळे आमदार साहेबांनी तो जल्लोष साजरी केला त्याचा एवढा मोठा इश्यू कशाला करायला पाहिजे सुधाभाऊ लहान आहेत का, का सुधा भाऊच्या चे चेल्या चपाट्या लहान आहेत काय बोलतात ते तर कळतं का टेबलावर नाचणारा किंवा टेबलावरच्या खालून जे तोंडातील ते बघता का उचलली जी लावली टाळूला एवढेच धंदे आहेत का आमच्या आमदार साहेबांना तुमच्यावर टीका टेपणी करायला वेळ नाही पण सुधा भाऊंकडे बराच वेळ आहे त्यांच्या चेल्या चपाट्या आणि सुधा भाऊना एवढ्याच रिकामा उद्योग आहे विकास तुम्हाला दिसत नाही मला असं वाटतं की नेत्रि शिबिर जे आहे ते भरवलं पाहिजे आणि त्याच्यात सुधा भाऊंचे आणि सुधा चपाटे आहेत ना त्यांचे नेत्र चेक केले पाहिजे त्यांना दाखवलं पाहिजे जनतेचा विकास कर्जत खालापूरचा विकास किती झालाय तो दाखवला पाहिजे मला असं वाटतंय प्रत्येकाला डोळे तपासणी करून सुधा भाऊंच्या सहित त्यांचे डोळे चेक करून आमदारांनी जो विकास घडवला आहे तो दिसत नाही तो दाखवला पाहिजे काय चाललेला असतो हे सतरा वेळा करारा जबाब मिळेल कसला करारा जबाब काय काय होत जबाब कसला तुमचेच जबाब आणि तुमचेच उत्तर का कसले करारा जबाब त्याचा अर्थ कळतो का सुद्धा भाऊ तुम्हाला तुमच्या चेल्या चपाट्यांना काय कोणावर चिखल उडवता काय उडवता हे शोभतं का तुम्हाला तुमच्याकडे कुठले विषय नाही आमदारांचे आमदारांच्या विषय बोलायला विकास दिसत नाही तुम्हाला आपण कर्जत खालापूर मध्ये मोठा अंतर तपासणी शिबिर आणि खास करून सुधा भाऊंचे आणि सुधा भाऊंच्या चेल्या चेक करून घेऊ म्हणजे जेणेकरून त्यांना चष्मे लागले तर ते, ते पण देऊ आणि तो विकासही दाखवा म्हणजे परत परत हा प्रश्न येणार नाही आमच्या आमदार साहेब एवढे रिकामी नाहीये तो सुधा भाऊ सारखे त्यांच्यावर टीका करायला तुम्ही जे घाणेडे त्यांचं चिखल उडवताय ना त्याच्यासाठी ते रिकामी बसलेले नाहीये सुधा भाऊ सवय आहे ना महिलांच्या खांद्यावर हे करून बंदुकीच्या गोळ्या मारायची तशी आमच्या आमदार साहेबांना हे नाहीये आमच्या आमदार साहेब खोटा चिखल उडवायची सवय नाहीये सुधा भाऊ मला असं वाटतं तुम्ही स्वतः काही विकास केला ना हे कर्ज खरापुरच्या लोकांना दाखवा आणि महिलांच्या खांद्यावर बंदूक ठेवण्यापेक्षा स्वतः हातात बंदूक चालवा ना महिलांना का पुढे करतात आमच्या आमदार संयम येत म्हणून आमच्या आमदार साहेबांकडे पण आहेत महिला आघाडी भरपूर उद्याच विनाकारण आमदारांच्या घाणेरड्या आणि त्यांच्यावर चिखल किंवा त्यांच्या बदनामे करण्यात म्हणजे भाऊ लागलेत ना रिकाम पण तुमच्याकडे आहे ना आमदारांना तेवढे आमचे आमदार रिकामी नाही कारण आमचे आमदार कर्जत खालापूरचा विकास कसा होईल याच्या मागे धावत हे लोकांना कळत खाला कर्जत खालापूरच्या लोकांना महाराष्ट्राच्या जनतेलाही माहित आहे की महिंद्र थोरवे आज कोण आहेत आज जे कर्जत खालापूर मध्ये जी शिवसेना टिकून आहे ते फक्त आमदार महेंद्र थोरवेमुळे आहे आम्हाला माहितीये आमचे आमदार साहेब कसे नाही आणि हे कर्जत खालापूरच्या लोकांनाही माहिती तुझा भाऊ तुमच्या चेल्या सपाट्यांना ही वॉर्निंग आहे आम्ही जर गप बसलो आहे आम आमदार साहेबांची शिकवण आहे म्हणून आम्ही गप बसलो आम्ही जर कधी मधमाशेच्या पोळ्यासारख्या मधमाशाच्या पोळ्यावर जर एकदा दगड बसला ना आणि एकदा जर मधमाशाचा पोळा जर माशा जर फुटल्या ना तर तुम तुम्हाला काय करू त्याचा विचार कर। आज आम्ही संयम बाळगून कारण आम्हाला आमच्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांची शिकवण आहे बोला कमी आणि काम करा जास्त जय हिंद जय महाराष्ट्र